आज आपण सिमला मिरची वेगळ्या पद्धतीची बनवणार आहोत. याचे तसे बनवण्याचे भरपूर प्रकार आहेत, तर त्यातला एक प्रकार म्हणजे आज बेसन पीठ टाकून आणि शेंगदाणे टाकून आपण सिमला मिरची बनवणार आहोत. तर त्यासाठी सिमला मिरची मी अर्धा किलो धुवून स्वच्छ कापून घेतलेली आहे. आतलं बी काढून टाकायचं आणि एक टोमॅटो, 8 हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या 15 पाकळ्या आणि चवीपुरतं मीठ आपण नंतर टाकून घेऊया. आता आपली कढई गरम झालेली आहे, तर त्यात पहिलं आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे आपले थोडेसे भाजत आलेले आहेत, तर त्याच्यातच आपण थोडं तेल टाकूया आणि हे जे आपण एक छोटा चमचा म्हणजे असं एवढा चमचा हा भरून पीठ घेतलेला आहे. अर्धा किलोसाठी एवढं पीठ बस होतं. ते आपण आता थोडंसं भाजून घेऊया. गॅस कमी करायचा. थोडंसं सोनेरी झालं की काढून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त लाल पण नाही करायचं. आता हे सोनेरी झालेलं आहे, तर आपण काढून घेणार आहोत. गॅस चालू करूया. आता कढईत तेल टाकूया. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तेल टाका, कमी जास्त तुम्ही करू शकता. मोहरीनंतर हिंग टाकूया, कारण हिंग टाकल्यामुळे आपल्या पोटाला कोणतीच बाधा होत नाही, पचायला हलकं जातं ते अन्न, म्हणून हिंग टाकायचं असतं.
मोहरी तडतड झाल्याशिवाय त्याच्यात दुसरं काही टाकायचं नाही, नाहीतर ती कच्ची राहते आणि खाताना कचकच लागतं. मोहरी आपली झालेली आहे. आता पहिलं लसूण टाकूया. लसणाचा कलर सोनेरी झालेला आहे. तर आता हिरवी मिरची टाकू. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. सुक्या भाज्यांना जरा सांभाळूनच मीठ टाकायचं, जास्त झालं तर मग चांगलं नाही. टोमॅटो चांगले विरघळून द्यायचे. गॅस चांगला फास्टच ठेवायचा, कमी नाही करायचं. आपलं टोमॅटो होत आलेलं आहे, तर आता मिरच्या टाकून घेऊ. सिमला मिरची चांगली परतून घ्यायची. ती जर कच्ची राहिली तर उगरट लागणार ती, म्हणून व्यवस्थित तेलात परतून झाली पाहिजे. आपण सिमला मिरची 5 मिनटं चांगली शिजवून घेतलेली आहे, म्हणजे परतून घेतली तर असा तिचा कलर येतो आणि सगळं पाणी सुकलं जातं त्याच्यात. थोडीशी अजून 2 मिनटं शिजवायची, पण त्याच्या अगोदर हे शेंगदाणे आणि चण्याचं पीठ आपण मिक्स करून बारीक करून घेतलेलं आहे शेंगदाण्याबरोबर, कारण ह्याच्या गाठी होत नाहीत म्हणून मी ते बारीक केले. आता हे पीठ याच्यात टाकायचं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान मिक्स झालेलं आहे ते. आता 2 मिनिट आपण झाकण ठेवून ते शिजवून घेऊया थोडंसं. बघूया 2 मिनिटानंतर आपली भाजी मस्त झाली, अजिबात चिकट वगैरे नाही झालेली, खूपच छान झाली. थोडीशी कोथिंबीर टाकूया त्याच्यावरती. आपली सिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. अनेक प्रकार आहेत सिमला मिरचीचे बनवायचे, तर अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, खूप छान होते. आणि कमेंट्सद्वारे आम्हाला सांगा काही कमी जास्त असेल तर. हिरवी मिरची आणि लसूण हे तुम्ही वाटून पण घालू शकता, शेंगदाणे नसतील तर नुसते पीठ पण घालू शकता. म्हणजे कशी जरी ही सिमला मिरची बनवली तरी छानच लागते. तर अशा प्रकारे बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद सर्वांचे.